नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहणार आहोत मार्च आणि एप्रिल महिन्यात या 2 महिने पावसाचे वातावरण कसे राहील आणि टेम्परेचरचे प्रमाण किती राहणार आहे. तर शेतकरी मित्र, यावर्षी मार्च आणि एप्रिल महिन्यात खूप असे भयानक टेम्परेचर राहणार आहे मार्च आणि एप्रिल महिन्यात. कारण की शेतकरी मित्र, जवळजवळ मराठवाडा, विदर्भ आणि नाशिक, पुणे, मुंबई या भागामध्ये यावर्षी मार्च महिन्यात आणि एप्रिल महिन्यात टेम्परेचर हे खूप जास्त राहणार आहे. हे टेम्परेचर जवळजवळ 40-50च्या आसपास असे टेम्परेचर राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हे टेम्परेचर आत्तापर्यंत देशात आतापर्यंत कधी नाही ते असे टेम्परेचर इतके ह्या वर्षी टेम्परेचर राहणार आहे. याचा प्रभाव परंतु शेतकरी मित्र याचा उलट प्रभाव पडणार आहे. कारण टेम्परेचर जर इतकं वाढलं असलं तरी अवकाळीचे प्रमाण हे खूप नगण्य आहे. कसल्याच प्रकारे अवकाळी हे पडणार नाही. हे मॉडेल तरी सध्या तरी मार्च आणि एप्रिलचा हवामान अंदाज दाखवत आहे. फक्त कर्नाटक साईडच्या भागामध्ये म्हणजे जसे पाहिला असता सांगली, सोलापूर तसेच तिकडल्या साईडला वातावरण हे नॉर्मल म्हणजे थोडंफार प्रमाणात पाऊस मार्च एप्रिलमध्ये येऊ शकतो. पण इतर जिल्ह्यामध्ये बिलकुल मार्च आणि एप्रिल महिन्यात कसल्याच प्रकारे पावसाचे वातावरण नाही. परंतु शेतकरी मित्र, टेम्परेचर इतकं वाढणार आहे की खूप भयानक. तर देशामध्ये देखील काही भागामध्ये टेम्परेचर हे 48 अंशच्या पुढे जाण्याचा अंदाज आहे. आपण हे पाहू शकता या लाल ह्याच्यामध्ये जसं पाहिलं असा हैदराबाद व तसेच तेलंगणा या भागामध्ये खूप टेम्परेचर राहणार आहे. तसेच राजस्थान, दिल्ली या भागामध्ये टेम्परेचर प्रमाण या वर्षी देशामध्ये खूप जास्तीत जास्त राहणार आहे मार्च आणि एप्रिल महिन्यात. आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात देखील यावर्षी खूप टेम्परेचर राहण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तसे पाहिलं असता जे टेम्परेचरचे प्रमाण मे आणि मार्च आणि एप्रिलमध्ये जे टेम्परेचर जास्त वाढलं आहे याचा प्रभाव मे महिन्यात काही जिल्ह्यात काही भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. असे पाहिलं असता शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात देखील खूप असे मोठे पावसाळी वातावरण दाखवत आहे. आणि मे महिन्यात सध्या तरी मे महिन्यात नॉर्मल पावसाचा अंदाज दाखवण्यात येत आहे. मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि मे महिन्यात या ठिकाणी टेम्परेचर प्रमाण थोडे कमी राहण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे मे महिन्यात. आणि पूर्णतः मे महिन्यात बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीमध्ये मे महिन्यात खूप असे पावसाळी वातावरण दाखवत आहे शेतकरी मित्र. परंतु सध्या तरी हे वातावरण इतर राज्यामध्ये पूर्ण मे महिन्यात देखील मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात खूप अशी उष्णतेची लाट दाखवत आहे. परंतु तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात देखील खूप अशी उष्णतेची लाट राहणार आहे मे महिन्यापर्यंत. आणि इकडं पाहिलं सांगली, सोलापूर, तसेच नाशिक, हे मध्य महाराष्ट्र यामध्ये वातावरण हे मे महिन्यात टेम्परेचर प्रमाण कमी राहण्याचा अंदाज आहे आणि अवकाळी देखील येण्याचा असा अंदाज मे महिन्यात हे मॉडेल दाखवत आहे. तर शेतकरी मित्र, असेच ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.